राज्यात पोलीस अथवा महसूल विभागांपैकी कोणीही अवैध गौण खनिज पकडल्यास संबंधितांवर महसूल आणि फौजदारी अशी दोन्ही कारवाई करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आल्यानंतर याचा लाभ योग्य लाभार्थ्याला थेट व्हावा आणि त्यात दलालांचा सुळसुळाट होऊ नये यासाठी एक सुटसुटीत कृती आराखडा येत्या पंधरा दिवसात तयार करण्यात येत आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. राज्यातल्या झुडपी जंगल परिसरातल्या एकोणीसशे शहाण्णव पूर्वीच्या रहिवाशांना सर्वोच्च न्यायालयानं संरक्षण दिलं आहे. त्यांच्यासह त्यानंतरच्या रहिवाशांची माहिती आवश्यक त्या स्वरूपात केंद्र सरकारकडे पाठवण्यात पुढील महिन्याभरामध्ये पाठवण्यात येईल आणि त्यांनी परवानगी दिली तर उर्वरित रहिवाशांसाठी पुनर्विचार विचार याचिका दाखल करण्यात येईल, अशी माहिती बावनकुळे यांनी सभागृहात दिली. कोणत्याही परिस्थितीत झुडपी जंगलातील सध्याच्या अतिक्रमणधारकांना बेघर करण्यात येणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पुनर्विकास सुरू असलेल्या इमारतींमधील रहिवाशांना ते सध्या वास्तव्यास असलेल्या भाड्याच्या घराचा पत्ता देऊन त्यांना पासपोर्ट मिळवण्याची प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी पोलिसांना तशा सूचना दिल्या जातील, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. सध्या भाड्याच्या घराचा पत्ता देणं विकासकांसोबत झालेलं करारपत्र स्वीकारण्याची तरतूद पारपत्रासाठी अर्ज करताना आहे. मात्र पोलीस हे मान्य करत नसल्याची सदस्यांची तक्रार होती. त्यावर तशा सक्त सूचना पोलिसांना देण्यात येतील, असं कदम यांनी सांगितलं.